तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन युट्यूब ब्लॉगवर. तर आज व्हिडिओ लाईनवर नाही, आज व्हिडिओ लोकलवर असणार आहे. आणि तुम्ही लई दिवस झालं म्हणत होता, भावा रानूबाई कुठं आहे, बेंज कुठं आहे, बेंज कुठं आहे, नुसतं कमेंट भरून टाकलेलं, बेंज कुठं आहे, रानूबाई कुठं आहे. कोण म्हणते भावा रानूबाई कुठं आहे, आपली आठवणी लागल्या, त्या गाडीवर जा व्हिडिओ कर. अरे भावानो, विषय कसा आहे माहिती आहे काय, आपण लाईनला काय गेले आपले एक हाऊस पूर्ण करायला, आणि ते पण आपल्या ओळखीच्या मित्रांच्या गाडीवर जातोय आपण. आपण कुठल्या बाहेरच्या गाडीवर जात नाही, काय नाही, आपल्या मित्रांच्या गाडीवर जातोय लाईन फिरायला, तेवढं आपलं एन्जॉय म्हणून, म्हणजे जरा बाहेरची माहिती देऊन घेऊन येते. आपली गाड्या कसं आहे, लोकलला फिरतात, लाईनला फिरत नाही, त्यामुळं आपण जरा मित्रांच्या गाडीवर जाऊन बाहेरचा जरा अनुभव घेऊन येते. बाकी आपल्या ही रानूबाई आणि आपली बेंज आपल्या आयुष्यातनं कधी जात नाही, काय नाही, आपल्या ह्या गाड्या असणारच आहेत. आपण लोकल फिरवले कसंही शेवटी माहिती आहे काय, ह्या गाड्यां ह्या दोन गाड्यामुळे आहे का नाही आपलं इंस्टाग्रामवर तुमची माझी एवढी ओळखी झाल्या, आपले एवढं मित्रपरिवार जोडला इंस्टाग्रामवर, आणि एवढं मित्रपरिवार ह्या दोन गाड्यामुळे जोडलाय. त्यामुळे ह्या गाड्यांना विसरून कधी चाला आणि विसरणार पण नाही. त्यामुळं काय लय टेन्शन घेत जाऊ नका. मी बाहेर लाईनला असते, ह्या गाड्या आपलं भाऊ बघत असते, भाऊ आणि आमचे वडील बघत असतात. त्यामुळं काय आपलं व्हिडिओ जरी आला नाही तर गाड्या आपल्या सुखरूप असतात, त्याचा काहीच विषय नाही. लईत लय आपण महिन्यातनं एक दोन तीन वेळा आपण येते गाडीपाशी. आणि आज आले बघा, जवळजवळ मला एक पाच सहा दिवस सुट्टी आहे मस्तपैकी. सुट्टी म्हणजे मी सुट्टी काढून आले सोडा जरा मस्तपैकी. मल्हार पण गेलाय मुंबईला, तो गुजरातला जाऊन येऊस तर आहे का नाही, मला सुट्टी जायचं. नंतर जरा प्लॅन दुसरा आहे, प्लॅन ते तुम्हाला लवकरच सांगतो, आणि सांगतो बी आणण्यापेक्षा दाखवतो तुम्हाला युट्यूब ब्लॉगवर, असा विषय करायचा आहे. तर आता आता आपल्याला बेंच घेऊन जाय बेंच घेऊन जाय का नाही आपल्याला ईश्वरपूरला. आणि सध्याला तर ईश्वरपूरला जायचं मी सगळं आवरले बघा, एक नंबरमध्ये आवरले. म्हटलं आपले फॅमिली सगळी विचारत होती आपल्या गाड्या कुठं आहेत, गाडी कुठं आहे, तर गाडीमध्ये बसली बघा आता मस्तपैकी. जरा आता चालू बिलू करायची. हाय असं गाडी आहे बघा, आपण काही चेंज केलं नाही, गाडी हाय असं म्हणजे हाय असं. भावानं गाडी आपल्या एक नंबर ठेवलाय रानूबाईला. आणि जरा हे साईडचा आरसा आहे का नाही, हे मिरर जरा चेंज झालाय, म्हणजे कसं आहे जरा मिरर हे फुटलेला, मग हे दुसरं दुसरा बदलून आहे का नाही, वर बारका लावून इथं रात्री चमकते गाडीला, मग हे असं लावले बघा, एवढंच, बाकी काय चेंज झालं नाही. बाकी आपले गणपती बाप्पा हाय असे आहेत, आपले सगळं कापड बिपड आपले सगळे आतनं इंटेरियर गाडीचा, वरची लाइटिंग विटिंग सगळं, बाकी हे ते भावानंच बाकी म्हणजे सगळं चेंज केलाय बघा. हे बटनाला असं रेडियम लावलाय, हे हिथं असं रेडियम लावलाय, तिथं बघू शकताय तिथं पण असे रेडियम लावले. तर असं काय तर बारीक बारीक मध्ये चेंज केले भावानं. म्हणजे गाडी सांभाळायला मी सारखं त्याला फोनवर सांगत होते, मी बाहेर आहे, दुर्लक्ष गाडीकडे करू नको, गाडी व्यवस्थित ठेव. तर भावाने एक नंबरमध्ये गाडी ठेवलाय. तुम्हाला बेंच पण दाखवतो. म्हणलं पहिलं आपले रानूबाई पशी येऊया, सगळे जण विचारत होते आपल्या कमेंटला. काय नसते भावानं, काय टेन्शन घेत जाऊ नका. तुम्ही असं विचारता ना कमेंटमध्ये की भावा बेंच सोडलास काय, रानूबाईला सोडलास काय, गाड्या आपल्याच आहेत, मी कोणाला सोडत नाही काय नाही. फक्त मी आपली जरा हाऊस पूर्ण करायला आणि जरा बाहेरची माहिती व्हायला मी लाईनवर फिरत होतो. त्यामुळं फिरलो म्हणजे अजून फिरणारच आहे सोडा, ए, त्याचा काही विषय नाही. सहज म्हटलं आता ईश्वरपूरला चाललोय, म्हटलं आता आपल्या रानूबाई संघ तुम्हाला जरा भेट करून देऊया, तेवढीच आपली जरा इच्छा होती, तर ही इच्छा पूर्ण झाल्या. मस्तपैकी जरा गाडीला मन भरून बघतो, जरा लई दिवसांना बघायला लागले, जरा गाडी बिडी चालू करतो, चालू ते करून आपली बेंच पशी जातो. तर चला डायरेक्ट भेटूया बेंच पशी. तर भावांनो घरापाशी थांबून व्हिडिओ करायचं म्हटलं ते काय जमलं नाही, कारण की आपल्याला गडबड होती, पुढे ईश्वरपूरला लवकर पोहोचायचं आपल्याला, त्यामुळे म्हटलं आता गाडी चालू मध्येच व्हिडिओ करूया. आणि आपल्या रानूबाईची काय सकाळ सकाळी जरा लवकर भेट झाली, म्हणजे मी भेटले जरा काल भेटले मी, तुम-, तुमची भेट करून दिली तुम्ही म्हणत होता. आणि आता मस्तपैकी निघाली बघा. आणि लई दिवसात नाही का नाही या रस्त्यावर आलो, एक नंबर वाटायला लागले बघा. म्हणजे विषय कसा माहितीये का, ईश्वरपूर या रोडला मी कधी आलोच नाही, तिकडं नांदेड साईडलाच फिरत होतो आणि गुजरातला गेलो तरी पण ह्या रोडला आलोच नाही, बाहेरच्या बाहेर तिकडंच गेलतो धारवाडला पेटनाक्या मार्गे, आणि असा विषय झाला. त्यामुळे आता ह्या रस्त्याला आलोय, रस्ता पण पूर्ण म्हणजे पूर्ण तयार झालाय, त्यामुळं एक नंबर वाटायला बघा, बघायला मस्तपैकी. असं बेंज आहे संकट, त्याचा असला रस्ता, स-, सकाळ सकाळचं क्लायमेट गारगार, फिलिंग ढगात आहे, फिलिंग ढगात. आता ह्यो रस्ता आपल्याला कुठंपर्यंत बघायला मिळतोय हे काय माहित नाही, कारण की ऐकण्यात हे आले की थोडा रस्ता खराब आहे. आता मागं जिथं बेंच शोरूमच्या मागं आहे का नाही तिथं जरा रस्ता खराब होता थोडा, तेवढं काय तिथं पहिल्यापासून आहे ते मला माहितच आहे. पुढं जरा कितीपर्यंत बनलाय आणि कितीपर्यंत रस्ता, अं, तयार व्हायचा राहिलाय हे जरा मी तुम्हाला बघून सांगतो. म्हणजे मला माहित असेल आ, नाही असेल काय तरी, म्हणजे माझ्या जरा अनुभवानं जरा बघून घ्या असा विषय आहे. हा हा लाईटीचं खांब बसलाय रस्त्यावर, आणि काय पाहिजे संध्याकाळचं, एक नंबर. आता ह्यो आपलं पंढरपूर हायवे सारखा झालाय बघा. अ, हे काम दिसतंय का लाईटीचे, एक दोन आत्ता चालू झालं बघा, हे पण मस्त केले. नाद खुळा बनलाय रस्ता, कसा नाद खुळा टॉपच्या विषयी मध्ये सगळा विषय झालाय, एक नंबर वाटाले. आणि ह्या रस्त्यावर ह्या रस्त्यावर फिरून आपलं मित्रपरिवार एवढा इंस्टाग्रामचा वाढलाय, आणि ही रस्ता आपण कधीच विसरणार नाही. ह्या रस्त्यावर खड्डे पण खाल्ल्यात आणि कच्चा रस्ता असताना ही रस्ता बनवताना पण ह्या रस्त्याने गेलोय. आणि रस्ता जेव्हा तयार तयार व्हायला चालू होता तेव्हा या रस्त्यावरनं माझ्या बेंचचं ह्या अनुबाईचं टायर एवढ्या वेळा पंक्चर झाले, कवा कवा फुटले. ही रस्ता कधी विसरू शकणार नाही बाबा. आता जरा चांगला झालाय रस्ता, माझे जुने ब्लॉग बघा रस्ता कसा आहे बघा, त्यात मग विचार करा. आता एक नंबर रस्ता झालाय, त्यामुळे गाडी पण टॉप टॉप जात जाते बघा. टॉप गिअर वाढायचा निवांत आपलं साठ पासष्ट साठ पासष्ट निवांत सकाळ सकाळचं रनिंग पार पाडायचं. तर मस्त वाटायला लागली मित्रांनो, लय दिवसात या रस्त्याला आलो त्यामुळं. आणि तुम्हाला पण तुम्ही बेंच म्हणत होता तर बेंच कशी आहे मला सांगा. हाय अशी बेंच ठेवल्या, बेंच मध्ये पण काय नाही, उजव्या साईडला एक आरसा हाय असा आहे, डाव्या साईडला दोन आरसे, हे ते सगळं हाय असं क्लीन आहे. फक्त गाडी जर आल्यावर प- आतनं धुरळा होता सगळा, जाम झालता धुरळा ते सगळं काच ते अं, अ, घाण होत्या. मग ते काचा बिचा सगळं धुतलं, गाडी सगळी क्लीन केली बघा. गाडी धुतली घरी गेल्यावर. गाड्या आता कशी दिसता मला कमेंट करून नक्की सांगा. आपले बेंज रानूबाई कसे आहेत. गाडी सगळं आतनं क्लीन केली बघा आता. तर चला मित्रांनो, आणि ईश्वरपूरला चालले म्हटल्यावर मित्र परिवार आपलं संतभाऊ इकडे तिकडे भेट होणार. बघूया भेट होत्या का नाही. लय दिवस झाले भाऊ म्हणतात काय आमच्या भागात येत आहे का नाही. तर बघूया त्यांच्या भागात चालले, भेट झाली झाली नशिबानं, किंवा त्यांनी कुठं भाड्यात असले. आता फोन करूया त्यांना, बघूया काय काय म्हणतात. तर भावानं विषय काय झाला माहिती आहे काय, आता रस्ता तर दोन्हीकडं चालू आहे, म्हणजे ह्या पण साईडनं चालू आहे, ह्या पण साईडनं चालू आहे. विषय काय झाला आहे, कुठं कुठं डायव्हर्जन आहे ना, त्यामुळं कोणाकोणाला कळत नाही की हिकंडे यायचं का हिकंडे यायचं. मग आता आष्टा सोडल्यावर आहे की नाही त्या रोडला जरा बघत जायला लागते. कोण टू व्हीलर ह्या साईडनं पण येत असते, कुठ-, कुठली ट्रक पण ह्या साईडनं येत असत्या, त्यामुळे जरा ह्या साईडनं बघत जायला लागते. तुम्हाला सांगतो थांबा, म्हणजे कशामुळे होते ते. आता मला गाडी लेफ्ट साईडला ठेवायला लागणार. आता मी गाडी इथं असं लेफ्ट साईडला ठेवली, एकच मिनिट जरा पुढे जाऊ दे. बघा हे इथं, इथं जे हे डायव्हर्जन आहे ना, बघा, हे जे डायव्हर्जन आहे इथं म्हणजे येणाऱ्या वाहनांना असं बघा, ही एसटी कसं लेफ्टला गेली का नाही तसं असं इकडे लेफ्टला वळायला लागते. तसं एक एक जण काय करतात, लेफ्टला वळत नाहीत काय नाहीत, हाय असं सरळ सुटतात. म्हणजे डायव्हर्जन लिहिलेलं बघा, कोणाला वाचता येत नाही ते जरा विषय वेगळा आहे सोडा. मग असं सरळ सुटतात, असं कोणाकोणाला लेफ्ट वळायला लक्षात राहत नाही, मग हे असं विषय होते. त्यामुळं जरा म्हणजे आष्टा सोडल्यावर या रस्त्याला जरा पुढं जरा लक्ष ठेवून जायला लागते, असा विषय आहे. आष्ट्या अलीकडे काय नाही, सरळ दोन्ही रस्ते चालू आहे, पुढे डायव्हर्जन नाही काय नाही, त्यामुळं एवढा काय विषय नाही. निवांत टॉप गिअर वाढला की साईडला सरकून बसायचं. रस्ता तर दोन्हीकडे पण चालू आहे, सिमेंट रस्ता सगळं तयार आहे, फक्त काय तर काय तर साईड नाही नाही खडी जे टाकायचं काम चालू आहे, त्या कामाव्यतिरिक्त आहे का नाही ते काम जरा म्हणजे रस्ता जरा बंद ठेवलाय, असा विषय आहे. चला बघूया, रस्ता तर इथला एक नंबर झालाय. अजून पुढं पुढं काय काय ट्विस्ट येतात जरा लोकलला बघूया आपण. तर मित्रांनो आम्ही बघा संतभाऊच्या कृष्णा बरोबर आम्ही पहिली ट्रिप, पहिली ट्रिप नाही, त्यांनी मस्त ट्रिप केलं सोडा, मी झाली पहिल्यांदा. आणि असे तऱ्हेने आम्ही चाललोय तुळजापूरला.
Bluetooth mode.
आई गो, ह्यात पण दणका बसवलाय मोठा.
Paired.
खराय भाऊ.
बर, अशा तऱ्हेने आम्ही चालले बघा तुळजापूरला ट्रिप गाडी भरायला. तर नवीन कृष्णामध्ये ट्रिप मध्ये मी बसले पहिल्यांदा, बसून एक नंबर वाटायले.
के सौ साल हे. आणि कृष्णा बरोबर फिरायला मस्त वाटायला लागले. कृष्णा आवाज करत नाही, काय नाही. गाडी एकदा तुम्ही चालू केला, जागेवर थांबवला, गाडी तुम्हाला ओळखत पण नाही गाडी चालू आहे का बंद आहे. मी तुम्हाला हे जे एक टेक्नि एक ट्रायल घेऊन दाखवतो, तिथं भरायला गेलं की नाही गाडी चालू असते तेव्हा तुम्हाला दाखवतो विषय कसा होते. आणि आता चालू मध्ये तर वट्टा आवाज येत नाही, वाऱ्याचा तेवढा आवाज येते बघा. एक नंबर गाडी जरा चालवायला मस्त वाटायला लागले. रस्त्यावर गाडी अशी अशी जरा लहर खाल्ल्यात गाडी करते, मस्त वाटते. तर संतोभाऊ, तुम्ही आम्हाला सांगावे, नवीन कृष्णा तुम्हाला चालवायला कसं वाटतंय?
एकदम भारी भारी वाटतंय भाव.
गारगार वाटतंय का नाही?
खराय खराय.
तर मित्रांनो, आपला कृष्णा भरायला लागला की तुम्हाला बाहेर रिव्ह्यू दाखवतो नवीन जरा गाडी कशी दिसत्या, काय दिसत्या. भाऊनी गाडी घेऊन महिना झाला का?
आज आज एकोणतीसावा दिवस आहे.
एकोणतीसावा दिवस.
आज आपल्या कृष्णाला
एक तारखेला घेतलाय काय?
होय, आज आपल्या कृष्णाला एकोणतीस दिवस पूर्ण झालेले आहेत.
बर
आणि
बर. आणि काय खासियत सांगू शकताय कृष्णाबद्दल?
कृष्णा जेवढी खासियत सांगेल तेवढी तितकीच कमी भासेल तुम्हाला.
बर बर.
अनुभवल्याशिवाय तुम्हाला खासियत कळणार नाही भाऊ.
तर अशा तऱ्हेने ईश्वरपूर ईश्वरपूर मधनं कोण आपले व्हिडिओ बघत असेल तर आपल्या कृष्णाला नक्की भेट द्या. कसं वाटते जरा रेटिंग द्या आपल्या कृष्णासाठी. बरोबर आहे का नाही भाऊ?
खरा आहे, खरा आहे भाऊ.
आणि कृष्णा नवीन असल्यामुळे भाऊ पण जरा आजकाल कट्टात वागायला लागल्यात.
हा, कटात वागून चालत नसते.
<laughs>
कटात वागासाठी तसं काम पण करायला लागतंय.
खरंय खरंय भाऊ. तर विषय काय झाला, गाडी आपली लावल्या खाली करायला, मला गडबडीत व्हिडिओ घ्यायचं लक्षातच नाही. मी गाडी लावली तर संतो लगेच बाहेर आले, चला म्हटलं आता गाडी लावली थोडं खाली करायला. आपली गाडी आता खाली व्हायला दुपारी तीन तर वाजतील असं मला वाटते. तीन तर नाही वाजणार, कारण की गाडी आपल्याला भरायला पण जायचं आहे. त्यामुळं बघूया गाडी कधी खाली होत्या काय होत्या. आता आपण भरायच्या डेस्टिनेशनवर जाऊया, बघूया कसं कसं काय काय होते.
अडवडाय
आणि आता आम्हाला पुढं जाम लागलेला आहे, जाम तुम्हाला दाखवतो कसा आहे.
अडवडाय
जाम बघा कसा लागला ह्यो.
मामा कोणीकडे नेणार आहे म्हणतो.
तर मित्रांनो, आमची गाडी असं झाली का लोड. भाऊ काय वैताग आलाय?
वैताग म्हणजे वैताग तर लय झाले बा.
हा,
इकडं बाजार भरला, इकडे वारलंय कोण, गाडी सगळी लावली इकडे.
तिकडे बाजार भरल्यामुळे आपली गाडी तिकडे गेली नाही. मग त्या तिकडं पलीकडं जाऊन दोन येडं घालून आलो आणि परत येऊन इथंच थांबले बघा. आता टू व्हीलरवर नाही हे असलं काय काय म्हणते त्याला काय माहित नाही, पॅटर्न पॅटर्न आहे वाटतं. हा, ती बांधकामाला लागते ती. ते असलं अजून नऊ राहिल्या तर टू व्हीलरवरनं तीन खेपा झाल्या बघा. असा विषय आहे.
केला का? झाला का?
अहो ब्लॉग तुम्ही असल्यावर आपलं ब्लॉग व्हायरल येतात राव, काय पण म्हणा.
करा करा फोटो काढा.
हा हा तर आम्हाला रस्त्यात आता फिरून फिरून कंटाळा आलता भाडं करून. एक भाड्याला आम्हाला गेलाय तीन तास, तीन येडं मारल्यामुळं. त्यामुळं भाऊ कंटाळ्यात. भाऊन मस्तपैकी जरा मिक्स चिरमुरे आणल्यात खायला. भाऊ काय कंटाळा आलाय,
होय भाऊ,
जरा चिरमुरं खावा, फ्रेश उचेला.
खरं आहे. खावा तुम्ही पण भाव, आणि तुम्ही पण या खायला भाव.
आम्ही खायला लागलो मग जर ना.
भावांनो तुम्ही पण या खायला.
हा मित्रांनो माग बघू शकताय मस्तपैकी झा झाड आहेत ना ती.
हम्म मोठी.
हा कुठं उतरायचं आहे, कुठं उतरायचं आहे?
हा काय
गरीबाच्या रत्नागिरीत
पण आता रत्नागिरीत भरलंय, ह्या इकडं उतरायला ना, ह्या इकडं <laughs> लांजात लांजात आणि तिकडून आता चेरा भरून आपण येणार आहे.
बांबोड्यात उतरायचं आहे का? लांजा लांजामध्ये उतरायचं वाटतं.
<laughs>
हा तिथनं चिराबोर यायचं अकराशे अकराशे टन ना.
चालेल. हम्म
थांब रे बाबो.
जतला जायचं, जतला चेरा भरून.
हा जतला पार्टीने जतला मागितले काय?
हा
जतला चिरा मागितल्यात. नाही पहिला झाड तर खाली करूया गरीबाच्या रत्नागिरीत.
परत मग राजस्थानला आपण साखर भरून निघणार आहे.
राजस्थान नाही. आणि जाताना आपण रिलीफ हॉटेलवर थांबायचं आहे ना.
खराय भाऊ, खराय. मामा काय करायला?
मामा डिझेलची कॅरी वाटते, काडकूड काडकूड करायची.
हम्म त्याचा आवाज आवाज येते.
जवळजवळ एक दोन महिन्यात संतू भावाला भेटलं, जरा फिरून भाऊ सगळं जरा मस्त वाटायला लागले.
खराय.
त्यात एकदम नव्याच गाडीत बसलो कृष्णामध्ये, त्यामुळे जरा आणि जरा मस्त फिलिंग वाटली. संतू भावाला आणि एकदा नवीन गाडीबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स.
मनापासून
मेसेजवर तर केलतं, आता समोरासमोर करायले. तुम्ही पण शुभेच्छा द्या कमेंटवर.
मनापासून आभार आहे, मनापासून आभार आहे.
दोन कॅरी आणि एक बुटकी भरून आभार व्यक्त केले संतू भाऊने अशा तऱ्हेने, बरोबर ना?
खराय खराय.
आता इथं भाडी इथं इतकं फास्ट असतात, थांबून नाश्ता करता येत नाही म्हणून चुरमुरे घेतले. गरिबांची ओली भेळ. ते मुंबईमध्ये भेळ द्या म्हटलं, मला वाटलं गोड भेळ दिली ओली, ते असलेच दिले.
हम्म हा
हा हिच्या गावात. आणि त्याला चाळीस रुपये घेतले.
बाहेर गेलो असंच आहे. आपलं गाव म्हणजे आपण जिथं राहतो तिथं सगळं चांगलं हो. बाहेर गेलं की नाही सगळं उलट असतंय बाब.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि अनुभव नसल्या तर माणसांना तर बाहेर पडूनच.
ते जर पाक लाल करतेत भाऊ.
होय, आता माझा मोबाईल मुंबईत चोरी जात नव्हता, मल्हार आवाज दिला म्हणून नाही ह्यो मोबाईल माझ्या हातात नसता आता. सोपं सांगतो
मल्हार भाऊला जेवण द्या एक भाऊ.
नाही, त्यानं मला द्यायला लागते.
का त्याचा काय विषय आहे? नाही
त्यानं म्हणला तीन महिने लाईन करून दाखव तुला जेवण देतो. तीन महिन्यावर गेलं, आता आल्याला त्याला जेवण द्यायला लागणार आहे.
बर मग बर, आता भरून गेला आहे तिकडं बेळगाव म्हणून.
भरून गेलाय मुंबई, मुंबई बेळगाव म्हणून गेलाय. बेळगाव, आम्ही बेळगाव मध्ये होतो, तुम्हाला कसं माहिती? हम्म मी कधी व्हिडिओ पण टाकला नाही तिकडचा. हम्म छुपे रुस्तम निकले संतू भाई.
मला सगळं माहित असते भाऊ.
बर, मग आमचं लगीन कधी होणार आहे जरा सांगा की.
ते नाव विचारलं आमचंच होईना झालं आणि तुमचं काय चालू.
करायला लागते लवकर, लग्नात चिरमुरे देऊ नका म्हणून झाले. जरा बघूया गरिबांचं रत्नागिरी जरा कसं दिसते जाऊन. तर संतूभाऊ आणि काय म्हणताय,
जाऊया आता.
भाडं आले?
भाऊचा व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि काय असं जरी ऑप्शन ते पण करून टाका, टर्न ऑन करा आणि ती काय असं आणि
एक ट्रिप करा, एक खेप करा,
सगळं करून टाका. चला बाय बाय.
बरं चालते मित्रांनो, संतूभाऊ लागले भाडं, आमची पण गाडी झाल्या खाली, तर त्यांना बाय बाय करूया. भेटूया आता कधी नशिबात असलं तर.
पुढच्या योगायोगात नशिबाच्या योग.
हा नाही, रोज आहे सोडा आता इकडं पाच सहा दिवस, फोन करत जाईन तुम्हाला.
बर चला
ओके, जाऊ दे शिस्तीत.
बाय बाय, टाटा. पोचल्यावर फोन करा काय.
ओके. तर मित्रांनो तुंगाच्या पुढं आल्यावर हे असा नजारा आहे बघा बघायला. हे बारीक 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 गट्ट पडले की नाही, हे चिखलाचं गट्ट वाळून वाळून असं झाले बघा. गाडी आता हळू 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 आता सध्या, अरे हळू की मर्दा. आता गाडी सध्या चारच्या स्पीड नाही, चारच्या स्पीडनं तरी पण एवढा आदळा लागल्या गाडी. बघू शकताय तुम्ही, मी इथे किती जम्पिंग जपांग व्हायला, जरा रेस वाढली गाडी असं होते बघा. केबिन इकडे तिकडे नुसतं डुलते असं. असला रोड खराब आहे हो. एवढं पाचच्या स्पीडनं नेऊन सुद्धा पण आहे नाही होय गाडी एवढं झोलं मारत्या. त्यामुळे आता नेमकं स्पीड लावायची कितीची हीच कळत नाही. त्यामुळे एकदम स्लोली स्लोली बहुतेक एवढा रस्त्या पोर्शन पाड पाडता नाही नाही मला वाटतं एक पंधरा वीस मिनिट जात असतील निवांत, अर्धा तास पण जाऊ शकेल.